नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज आपण करणार आहोत मूग डाळ batata bhaji. ऐकायला जरा वेगळं वाटत असेल, आपण बटाटा आणि वांग बटाटा करतो, वेगवेगळ्या भाज्या करतो, पण मुगाच्या डाळीबरोबर ही भाजी तुम्ही नक्की करून बघा. त्यासाठी आपल्याला बटाटे दोन कच्चे लागतील, त्याच्या साली काढायच्या आहेत आणि पातळ फोडी करून घ्यायचे आहेत आणि ते पाण्यामध्ये ठेवायचे आहेत. त्याच्यामुळे बटाट्याच्या फोडी काळ्या पडणार नाहीत. आपल्याला अर्धी वाटी मुगाची डाळ तासभर पाण्यात भिजवायची आहे. एक कांदा लागेल. खूप कमी साहित्यात होणारी ही भाजी पटकन पण होते आणि चवीला खूप छान लागते. तेल एक टेबलस्पून कढईमध्ये गरम करा. फोडणीला आपल्याला मोहरी, जिरे, हिंग, हळद पाव टीस्पून टाकायचं आहे. कढीपत्ता टाका, कांदा टाका. आता कांदा थोडासा परतून घ्या. कांदा परतला की हिंग आणि हळद पाव टीस्पून टाका. आता आपल्याला पाण्यात घातलेल्या बटाट्याच्या फोडी टाकायच्या आहेत. एक मोठ्या गॅसवर एक दोन मिनिट आपल्याला परतवायचं आहे. आणि त्यात मग भिजलेली मुगडाळ टाकायची आहे. तर मुगडाळ पण परतवायची आहे. टिफिनसाठी अगदी ही परफेक्ट भाजी आहे. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना ही भाजी आवडेल. आता एक पाच मिनटं आपल्याला हे झाकून ठेवायचे आहे, म्हणजे वाफेमध्ये डाळ आणि बटाटा शिजेल. आता एक पाच मिनिटानंतर बघूया, बटाटा चांगला शिजलेला आहे. तर कांदा लसूण मसाला दोन टीस्पून टाका. मीठ चवीनुसार टाका.
तर व्यवस्थित तिखट परतून घ्या. गॅस मंदच ठेवा. थोडंसं चटपटीत लागावं मग मी आमचूर पावडर पाव टीस्पून टाकला आहे. तुम्ही कांद्याबरोबर एक टोमॅटो पण टाकू शकता. आता व्यवस्थित आमचूर पावडर मिक्स करून घ्या. आता गरजेनुसार गरम पाणी करायचं आहे. तुम्हाला भाजी कोरडी हवी असेल तर पाणी थोडं कमी टाका, थोडंसं रस करायचा असेल तर थोडं पाणी जास्त टाका. आता एक पाच मिनटं हे शिजू द्या. पाच मिनटानंतर उघडून बघूया. बटाटा आणि डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. वरून थोडी कोथिंबीर आणि थोडं खोबरं टाकूया. ओलं खोबऱ्याने कुठल्याही भाजीची चव छान होते. आता ही गरम गरम भाजी आपण पोळी, भाकरी कशाबरोबरही च सर्व करू शकतो. जर तुम्हाला ही mugdal batata bhaji आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन वेगवेगळ्या भाज्यांसहित. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.